महाराष्ट्रातला माढा मतदारसंघ हा सामान्य जनतेचा मतदारसंघ असेल.
मंडळी नमस्कार, Mahasanvad Marathi मध्ये आपलं स्वागत. सध्या महाराष्ट्रामध्ये ज्या मतदारसंघाची चर्चा आहे ते म्हणजे Madha LokSabha मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीस ला संतोष बिचुकले जे फलटणचे सुपुत्र आहेत, अनेक वर्ष ओबीसी, भटक्या विमुक्त आणि धनगर आरक्षण अशा चळवळीमध्ये काम केलं. दोन हजार एकोणीस ला पण त्यांनी निवडणूक लढवलेली आणि आता दोन हजार चोवीस ला पुन्हा एकदा ते मैदानात आलेले आहेत, निवडणूक लढवतात. त्यांच्यासोबत आपण संवाद साधूया. बिचुकले साहेब नमस्ते.
नमस्ते.
आता हाय व्होल्टेज मतदारसंघ आहे, काय परिस्थिती आहे? पुन्हा निवडणूक लढवले, चोवीस ला हेलिकॉप्टर घेऊन तुम्ही माढ्यात फिरलेला, आता डबल एकदा रिंगणात येत आहे.
दोन हजार एकोणीसची परिस्थिती होती की आरक्षण चळवळीत आर्थिक परिस्थिती असताना मला कुठेतरी निवडणूक लढायची होती, म्हणून मी दोन हजार एकोणीसची निवडणूक लढली होती. त्यावेळेस नक्कीच मला हेलिकॉप्टर चिन्ह भेटलं होतं, पण यावेळेची परिस्थिती वेगळी आहे. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या नेतृत्वाखाली आरपीआयच्या आंबेडकर गटातून मी माढ्या लोकसभेची निवडणूक लढत आहे. नक्कीच धनगर आरक्षण चळवळीत माझं खूप मोठं योगदान आहे, मेंढपाळांसाठी काम आहे, मी तोंडाने सांगणं नाही तर हा जनतेतून येणारा चर्चेचा विषय आहे. आणि आंबेडकर चळवळीतच लहानाचा मोठा झालेला आंबेडकर चळवळीत काम केलेलं आहे. जातीय समीकरणातून दोन हजार एकोणीसची परिस्थिती दोन हजार चोवीसची परिस्थिती नक्कीच असेल, वेगळी असेल आणि यामध्ये विजयाचं गणित कसं बसवता येईल या विजयाच्या दृष्टीने दोन हजार एकोणीसची निवडणूक फक्त पाहण्यासाठी होती आणि दोन हजार चोवीसची निवडणूक माझी जिंकण्यासाठी असेल. दिल्लीचं दिल्लीचं तख्त गाठण्यासाठी या निवडणुकीत मी उभा राहिलेलो आहे. आणि नक्कीच माझा माढ्यामध्ये दोन हजार नऊ ला शरद पवार आले, शरद पवारांना पाडा हा मेसेज जात होता, पण दोन हजार चोवीस मध्ये भाजप आणि काँग्रेस राष्ट्रवादीने शिवसेनाला गाडल्याशिवाय हा रिपब्लिकन पार्टीचा खांदा वाघ शांत बसणार नाही आणि यांना गाडून दिल्लीचं कप कप तख्त काबीज केल्याशिवाय राहणार नाही.
माढ्यात बघितलं तर भाजपने पुन्हा एकदा रणजित सिंह निंबाळकरांना तिकीट दिले, त्यांनी पाण्यासाठी काम केले असा त्यांचा दावा आहे. रेल्वे पण आणली, दुसऱ्या बाजूला पालखी मार्ग केला आणि आम्ही विकासासाठी काम करतोय. मोदींच्या मोदींना जे चारशे खासदार आहेत त्याच्यात टॉप दहा मध्ये त्यांचं नाव आहे. काय वाटतं म्हणजे मतदारसंघातल्या विकासासंदर्भात आजही या संदर्भात काय वाटतं, या विजन संदर्भात?
मला पालखी मार्ग झालाय तो आळंदी पंढरपूर झाला, तिथं योगदान खासदार नाईक निंबाळकरांचं किती हा विचार केला तर तिथं संतोष बिचुकले जरी खासदार असला आणि दुसऱ्या घरातला माणूस जरी खासदार असता तरी तो पालखी मार्ग केंद्राने मंजूर केलाय, त्याचं योगदान निंबाळकरांचं येतो कुठं? पालखी मार्ग हा देव भारताचे म्हणजे महाराष्ट्राचं कुलदैवत किंवा आधारस्तंभ जो विठोबा मानला जातो, आळंदी ते पंढरपूर पालखी मार्ग हा होणारच होता. तिथं खासदार रणजित नाईक निंबाळकर असते किंवा सामान्य घरातला पोरगा असता, तो रस्ता होणारच आहे. त्याचं त्यांनी अं श्रेय लाटू नये, कारण तो निधी येणारच होता. राहिला प्रश्न पाणीदार आमदाराचा, पाणीदार खासदार. अरे पाणीदार खासदाराच्या मतदारसंघात आज चौऱ्याऐंशी ठिकाणी टँकर चालू झालेत, अजून उन्हाळा चालू होणार आहे. या टँकरची संख्या शे पाचशेच्या खाली जाणार नाही. मला वाटतं या मतदारसंघातील माण, सांगोला, करमाळ्याचा परिसर, फलटणचा काही भाग या ठिकाणी टँकरने पाणी द्यावं लागत. मग पाणीदार म्हणणाऱ्या खासदाराच्या मतदारसंघात टँकर आले कुठे? अरे जो दुष्काळी पट्टा मराठवाड्यातला हिंगोली मानला जातो, त्या हिंगोली जिल्ह्यात एक साधा टँकर नाहीये, पण तुमच्या माढ्यात एक्क्याऐंशी टँकर आजच्या परिस्थितीला चालले, तर तुम्ही पाणीदार खासदार कसले?
दुसरं असं की बारामती, माढा, फलटण या पश्चिम महाराष्ट्रामध्ये धनगर आरक्षणाची चळवळ अनेक वर्ष सुरू आहे. याच बारामतीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी धनगर आरक्षणाचं आश्वासन दिलं, मात्र तो शब्द पाळला नाही. धनगर समाजाला लोकसभेचे जे अठ्ठेचाळीस तिकीट आहेत, एका बाजूला महाविकास आघाडीचे असू दे किंवा महायुतीचे, याच्यामध्ये तिकीट का दिलं जात नाही, तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं हा प्रश्न ज्यावेळेस आमच्यासारखी सामान्य धनगर समाजातली पोरं धनगर आरक्षणाचे आंदोलन करतात आणि जे मोडीत काढायला येतात की भाजप तुम्हाला आरक्षण देईल, काँग्रेस तुम्हाला आरक्षण देईल, राष्ट्रवादीवाले आरक्षण देतील, शिवसेनेवाले आरक्षण देतील, म्हणून आमचे आंदोलन ज्यांनी मोडीत काढली ते नेते पहिले कुठेतरी चापटले पाहिजेत. तुम्ही एक ठिकाणी आरक्षणाचे आंदोलन मोडीत काढता आणि साधं तुम्हाला स्वतःचं तिकीट देता येत नाही. अरे भाजपने किती उमेदवार दिले तुम्हाला? महाराष्ट्रातल्या दोन कोटी धनगरांची मतं पाहिजेत आणि तुम्हाला एक उमेदवार देता येत नाही. काँग्रेस राष्ट्रवादीला तुम्हाला धनगरांची मतं पाहिजेत, शरद पवार साहेबांना धनगरांची मतं पाहिजेत आपल्या पोरीचा गड कुठं राखण्यासाठी. पण तुमच्या पक्षाने धनगर उमेदवार दिला कुठं? का धनगरांनी तुम्हाला मतं करावी? म्हणजे सत्तेसाठी तुम्हाला धनगरांची मतं पाहिजे, उमेदवारी देण्यासाठी धनगरांची पोरं का नकोत, हा प्रश्न आहे. राहिला विषय महादेव जानकरांचा. आज महायुतीवाले म्हणतायत की आम्ही तिकीट दिलंय. अरे पण महादेव जानकरांना शरद पवार पण माढ्यातून तिकीट देणार होते, पण ते राष्ट्रीय समाज पक्षाच्या तिकिटावरती. ते काय तिकीट भाजप, शिवसेना किंवा राष्ट्रवादीचं नाही, ते तिकीट रासपचं आहे. आणि महादेव जानकरांनी त्यांचं अस्तित्व निर्माण केले, त्यांचा पक्ष आहे आणि त्यांना दोन्हीकडच्या महाविकास आघाडी असू द्या, माहीत असू, दोन्हीनी पायगड्यावर पोट असल्या होत्या आमच्याकडे यावं. पण मला नाही वाटत की महादेव जानकरांची जागा जरी निवडून आली तरी या महाराष्ट्रातल्या बाकीच्या मतदारसंघात नक्कीच भाजपला पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देणार होते, त्यांना गाडल्याशिवाय सोडणार नाही. आणि ज्या काँग्रेस राष्ट्रवादीने दोन हजार अकराला व्यंकटचल्लय्या आयोगाच्या मध्ये बिहार, उडीसा, झारखंड तीन राज्यांची धनगर आरक्षणाची दुरुस्ती झाली, याच केंद्रामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं, ज्या ठिकाणी पृथ्वीराज चव्हाण हे मुख्यमंत्री होते, अजितदादा उपमुख्यमंत्री होते, त्यांनी ती सही केली की महाराष्ट्रात धनगर आघाड आहे. या पापाची फळं या निवडणुकीत तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. एक मेंढपाळाचं पोरगच तुम्हाला दिल्लीचा घाट दाखवल्याशिवाय राहणार नाही, कारण आम्ही त्या होळकरांचे मावळे आहेत ज्यांनी अटकेपार झेंडे लावलेले आहेत. त्यामुळे येणारी माढ्याची निवडणूक सहज सोपी नसेल. आरक्षणाचा विषय दर पाच वर्षांनी येतो, निवडणुकीपुरता राहतो. राजकीय नेते येतात, आमदारकी, विधान परिषद, महामंडळ मिळणुकी गप बसतात आणि त्यांचे कुठेतरी लागेबंदे असतात, म्हणून ते फक्त निवडणुकीपुरते त्याचा वापर करतात. पण सामान्य मेंढपाळ, सामान्य धनगर, सामान्य गोरगरीब मराठा, सामान्य गोरगरीब ओबीसी, सामान्य दलित समाज बांधव, आदिवासी समाज बांधव आज जागा झालाय आणि प्रस्थापित नेत्यांना विस्थापित केल्याशिवाय हे समाज शांत बसणार नाही, कारण ती परिस्थिती ते डोळ्यांनी पाहताय. एकीकडे तुम्ही विकासाचं विजन जाताय आणि बाराशे रुपये गॅस देताय. आमच्या पोरांना ना अन्न आहे, ना शिक्षण आहे, ना व्यवस्था आहे. अरे साधे आमचे आधार कार्ड नाही का नाही? आज मेंढपाळांचे किती आधार कार्ड आहेत, भटक्या विमुक्तांचे किती आधार कार्ड आहेत? मग विकास तुम्ही कोणाचा केला? अंबानीचा केला की ह्यांचा केला? याचा विचार करण्याची गरज आहे आणि बदल हवा म्हणून हा खासदार नवा हवा ही भूमिका या जनता नक्कीच माढ्यातील घेईल आणि माढ्याचा खासदार संतोष बिचुकले झाल्याशिवाय राहणार नाही.
एक मध्यंतरीचा काळ होता दोन हजार एकोणीस नंतरचा, संतोष बिचुकले जसा अभिजित बिचुकलेच्या स्टाईल करतोय आणि फेसबुकवर तुमच्या कमेंटचा पाऊस पडायचा. तुम्ही सांगलीचे खासदार आहे, सांगली सांगलीतून ज्यावेळेस गोपीचंद पडळकर एकोणीसला निवडणूक लढवत होते, त्यांच्या त्यांच्या विरोधात तुम्ही काही फेसबुक हे करत होता, ते काय प्रकरण होते आणि ते भक्त आता कुठे गेले तुम्हाला कमेंट करणारे, त्या भक्तांना काय सांगतात पहिले गोष्ट?
मला वाटतंय दोन हजार एकोणीस ला जे अंधभक्त मला शिव्या देत होते ते आज मला पाठिंबा देत आहे.
हा,
कारण आरक्षणाचा प्रश्न एका विधान परिषदेने संपलाय का हा प्रश्न त्या अंधभक्तांना, धनगरांचे प्रश्न सोडला. गोपीचंद पडळकर आणि माझा काय बांधाला बांध नाही. महादेव जानकरांच्या पक्षात आम्ही खांद्याला खांदा लावून सोबत काम केलेलं आहे. गोपीचंद पडळकर या व्यक्तीला माझा विरोध नाहीये, तर भाजपच्या सांगण्यावरून त्यांनी धनगर समाजाची फसवणूक केली ही मतं मी त्यावेळेस समाजाला सांगत होतो. गोपीचंद पडळकर हे धनगर समाजाला समजतोय. अखेरचा लढा हा अखेरचा लढा समाजासाठी नसून विधान परिषदेच्या आमदारकीसाठी आहे. दोन हजार एकोणीस ला तेच गोपीचंद पडळकर संजय काका पाटलांना शिव्या देत त्यांच्या विरोधात उभे राहिले, त्यांना शिव्या दिल्या, हजारो त्याच हजारो मुलांनी स्वतःच्या अंगावरती केसेस घेतल्या, संजय काका पाटलांना विरोध केला. आज त्या संजय काका पाटलांचा प्रचार गोपीचंद पडळकर मा सांगली लोकसभेत करताय. धनगर समाजाला हे कळून चुकलंय की समाजाचं आहे कोण आणि पक्षाचं कोण आहे. गोपीचंद पडळकरांचा काय माझा बांधाला बांध नाही, समाज बांधव म्हणून आम्ही कधी कुठेही एकत्र येऊ शकतो, पण विचारधारा वेगळे.
नाही नाही
आणि जे अंधभक्त शिव्या देत होते त्या अंधभक्त भक्तांना ती चूक आत्ता कळली. जे संतोष बिचुकले दोन हजार अठरा एकोणीस ला सांगत होता ते दोन हजार चोवीस ला त्यांना कुठेतरी खरं वाटायला लागले.
ओके. आता माढ्याचा जर खासदार झाला, तुम्ही निवडून आलात, दिल्लीला जाणार आहे, ब्ल्यू प्रिंट काय, विकासाचा जाहीरनामा काय?
सगळ्यात पहिल्यांदा माझं विजन, मी जे आंबेडकर चळवळीत किंवा जानकर साहेबांच्या पक्षात सामान्य घरातल्या लोकांना सिस्टीम मध्ये आणणे, सगळ्यात पहिल्यांदा विजन. विजन म्हणजे मराठा समाज असू दे, आपण म्हणतो की प्रस्थापित आहे, तो मराठा समाजात पण गरीब लोक आहेत.
सगळेच.
धनगर समाजात काही लोक म्हणतात धनाचा आधार घेऊन देतो, त्या समाजातही गरीब समाज आहे. मुस्लिम बांधव आजही शिक्षणापासून वंचित आहे. सगळ्यात महत्वाचा आरक्षणाचा लढा जर कुठं वाढत असेल तर सरकारी नोकऱ्या संपलेल्या आहेत, तिथं लागत नाहीये. शैक्षणिक व्यवस्था बदलली पाहिजे, जे जाती जातीमध्ये तेढ निर्माण होईल, एक शैक्षणिक व्यवस्था सिस्टीम आणली पाहिजे. माढा मतदारसंघाची परिस्थिती कुठेतरी सुजलाम सुफलाम भाग आहे आणि कुठं पूर्ण दुष्काळी पट्ट्यातला भाग आहे, तो तुम्ही पाहिला असेल तर तिथं भटक्या विमुक्त जाती जमातीतली लोक खूप आहेत. मेंढपाळ बांधव हा कोकणाकडे जातो मेंढर घेऊन, मराठवाड्याकडे मेंढर घेऊन जातो, वरच्या भागाकडे मेंढर घेऊन. त्या व्यवस्थेला त्या लोकांना त्याच गावात आणि जिल्ह्यात काम कसं मिळेल, त्या मतदारसंघात त्या युवकांना काम कसं मिळेल, यासाठी काहीतरी सिस्टीम वापरली पाहिजे. त्यांना स्वयंरोजगार कसा मिळाला पाहिजे, शेतीतून योजना कशी, एक एकर असू द्या, अशी कित्येक इस्रायल सारखा देश आज अर्धा अर्धा एकरामध्ये कोट्यावधीचं उत्पन्न घेतात. हा काहीतरी विजनचा चेहरा कुठेतरी आणला पाहिजे. आपली लोक या प्रस्थापित नेत्यांच्या साखर कारखान्यात दूध डेअरीवरती अवलंबून राहिले नाही पाहिजेत, कारण दूध कोणाला तरी मतदान दिलं तर ती दूध व्यवस्था बदलतात, त्याचं दूध बंद करतात. पण त्या खास सामान्य जनतेला कुठे जर स्वयंरोजगार दिला तर तो स्वावलंबी होईल आणि निर्भीडपणे महाराष्ट्रातला माढा मतदारसंघ हा सामान्य जनतेचा मतदारसंघ असेल.
माढ्याचा विचार केला तर दोन हजार नऊ ला शरद पवार निवडून आले, दोन हजार चौदा ला विजयसिंह मोहिते पाटील निवडून आले आणि त्यानंतर एकोणीस ला रणजित सिंह निंबाळकर निवडून आले. ही तिघही तसं बघायला गेलं तर एका ठराविक घराणेशाहीतले लोक, मात्र तिघांनीही नेतृत्व करून आजही या भागातला पाणी प्रश्न, रोजगार प्रश्न, आरोग्याच्या सुविधा सुटल्या नाहीत. काय वाटतंय आपल्याला?
नक्कीच Madha LokSabha मतदारसंघ ज्यावेळेस तयार झाला प्रत्येक वेळेस नवीन खासदार बघायला भेटला, यावेळेस ही नक्कीच नवीन खासदार असेल.
हा पहिला प्रश्न आहे. राहिला विकासाचा, तर हे सत्ताधारी पक्ष, राजकीय नेते यांचे गरज ही सामान्य जनतेशी नाही. तो जातीचा असला तरी त्याचा घेणं देणं नाही. जर शरद पवार, रणजितसिंह नाईक निंबाळकर किंवा मोहिते पाटील ज्या मराठा समाजातून येतात, अरे त्या मराठा समाजाचे प्रश्न सोडवलेत का त्यांनी? ज्या धनगरात तुम्ही या तीन मतदारसंघाचे नेते सांगितले, इथं धनगर आरक्षणाचा विषय मोठ्या प्रमाणात आहे, धनगर आरक्षणाचा प्रश्न सुटलाय का? मुस्लिम समाज या ठिकाणी या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात आहे, त्यांच्यावरचे अन्याय होणं कुठे थांबलंय का? आज दलित समाजातल्या लोकांवरती हल्ले होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, ते प्रमाण तुम्ही कुठं केलेलं आहे? अॅट्रॉसिटी सारखा कायदा कडक झाला पाहिजे, लोकांना त्यातून शिक्षा झाली पाहिजे. ती लोक कुठेतरी सिस्टीम मध्ये, अरे तुम्ही दलित वस्ती सुधार योजनेत निधी जाहीर करता आणि ऐन टायमिंगला तो निधी दुसरीकडे वर्ग केला जातो, हे कुठेतरी बदलण्यासाठी आपल्याला इथे बदल घडवावा लागणार आहे आणि हे बदल घडवण्यासाठीच मी या मतदारसंघातून उभा आहे.
तुमच्याकडे बघितलं, तुम्ही लॉचा पण अभ्यास केलाय, भारतीय संविधान वाचले, काय सांगताल बाकीच्या उमेदवारांना, त्यांनी संविधान वाचले का?
तुम्हाला एक मताचा अधिकार आहे, मला एक मताचा अधिकार आहे. हे मेंढपाळाचं पोरग तुम्हाला गाडून दिल्लीच्या तख्तापर्यंत जाणार आहे. तुम्ही जर संविधान जर वाचलं असते तर सामान्य लोकांचे प्रश्न सोडवले असते, सामान्य लोकांच्या यातना सोडवल्या असत्या. अरे आमचे खासदार पाणीदार खासदार म्हणतात आणि त्यांच्या मतदारसंघात ऐंशी टँकर चालू, कुठले पाणीदार खासदार? तुम्ही मोहिते पाटील म्हणतायत की आम्ही विकास करू, आमच्यावरती अन्याय झाला, आम्हाला उमेदवारी द्या. अहो पण मोहिते पाटील तुम्ही इतके वर्ष सत्तेत होता, अकलूजचा विकास झाला, माळशिरसला रस्ते नाही, म्हणजे तुम्ही तुमची ठिकाणं सुधरवली. खासदार साहेब रणजित निंबाळकरांच्या कारखान्याला चौऱ्याऐंशी कोटीचं कर्ज मिळतं. माढा फलटण तालुक्यातील किती लोकांना मुद्राचं पाच पाच लाखाचं लोन मिळलं हे पण जाहीर करावं. अरे हाताच्या बोटावर मोजण्यासारखी लोक नसते. तुम्ही विकास जनतेचा करताय का स्वतःचा करताय हा विचार कुठेतरी करण्याचा, हा विचार आपल्याला बदलायचा, म्हणून आपण या मतदार.